नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रासाठी अमित शहांचं मिशन पंचेचाळीस, शिवसेनेसोबत युतीचा पुण्यातील कार्यक्रमात उल्लेखही नाही. भाजप नेत्यांनी माझ्या तब्येतीची काळजी करू नये, शरद पवारांचा चंद्रकांत पाटलांना टोला, तर मनसे राष्ट्रवादी आघाडी होणार नसल्याचंही केलं स्पष्ट.
असंच असंच कन्फ्युजन राज ठाकरेंच्या बद्दलही आहे. अं, राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं राज ठाकरे आले तर चांगलं म्हणलं जातं, छगन भुजबळ असेल किंवा बाकी.
नाही, असं काही असं आहे की राज ठाकरेंचा प्रश्न वेगळा आहे. राज ठाकरे त्यांना एक मोठ्या प्रमाणात तरुण लोकांचा पाठिंबा आहे. राज ठाकरे यांच्याशी निवडणुकीच्या समजुतीच्या दृष्टीनं आम्ही लोकांनी चर्चा केलेली नाही. काही सार्वजनिक प्रश्नावर आम्ही चर्चा करतो अनेकदा, म्हणजे असंच काही नाही, पण इलेक्शनमध्ये किंवा एकत्रित काम करणं या प्रस्तावाच्या बाबतीत त्यांच्याशी आम्ही कुणी बोललेलं नाही आणि मला असं दिसतंय की तशी काही चर्चा होईल असं मला दिसत नाही.
बहुजन वंचित आघाडीचे अठ्ठेचाळीस उमेदवार उभे करून प्रकाश आंबेडकर स्वतः लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचा विश्वास केला व्यक्त. वृक्षतोडीनंतर ड्रेनेजच्या पाण्यानं अमराई झाली बदनाम, वॉकिंग ट्रॅकवर ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी सोडल्यानं सांगलीकर हैराण. अमितच्या लग्नाइतकंच समाधान, राज ठाकरेंच्या उपस्थितीत पाचशे आदिवासी जोडप्यांचा सामूहिक विवाह. पुणतांब्यातील कृषी कन्यांचं अन्नत्याग आंदोलन मागे, उपोषणामुळे किडनीवर परिणाम होत असल्यानं निर्णय.
खूप झालं आता. हे पार्टी बिर्टी ना सगळ्यांनी सोडून द्या. काँग्रेस गेलं ग- खड्ड्यात आणि भाजप गेलं खड्ड्यात, बस झालं. शेतकरी या शेतकऱ्यांसाठीच उभा राहायला पाहिजे, हे माझं शेवटचं सांगणं आहे. आणि जर तसं जमत नसेल, तुम्हाला पार्टी सोडणं जमत नसेल ना, आत्ताच हे मैदान सोडून निघून जा. इथे पंधरा लोक राहिले ना तरी मी तुम्हाला न्याय मिळवून देईन.
जयसिंगपूरच्या शरद कृषी प्रदर्शनावर पन्नास लाखांचा चुराडा, मात्र ऊसाच्या बिलाचा दमडा नाही, निवडणुकीत भोगावे लागणार परिणाम. ज्यांना त्यांच्या पक्षात किंमत नाही, अपघाताने खासदार मंत्री झालेल्यांना मी गंभीरपणे घेत नाही, खासदार संजय काकांचा प्रतीक पाटलांवर जोरदार हल्ला.
पाटलांचं स्टेटमेंट आलं होतं, पण आपल्यातल्याच काही पत्रकार मंडळींनी त्यांना फोन केलं, त्यांनी सांगितलं मी असं म्हणलेलं नव्हतो, बातम्या अशा वेगळ्या आल्या. पण त्याच्यामध्ये कुठलीही परिस्थिती मी कोणाला भेटलेलो नाही. मी माझ्या असणाऱ्या पक्षाच्या प्रमुखांना, राज्याच्या प्रमुखांना निश्चितपणानं मी भेटून हे सांगितलेलं, असा कोणताही प्रकार घडलेला नाही. मी कुठल्या राष्ट्रवादीच्या नेत्याकडून तिकीट मागत बसलेलो नाही, ना मी कुणाला भेटलेलो नाही, ना माझी कुठल्या इतर पक्षातल्या तिकिटासंदर्भात चर्चा झालेली नाही.
पण तुमच्या अ, समोर उमेदवार सक्षम काँग्रेसकडे नसल्यामुळे कदाचित असा प्रकार सुरू आहे.
नाही, असे माझी तर काही कोणाशी चर्चा झालेली नाही किंवा प्रतीक पाटलांनी जो काय आरोप केला की मी कुठं राष्ट्रवादीच्या ह्याच्याकडनं, पण त्यांनी ते स्टेटमेंट दिलेलं आहे की बाबा असं काही मी बोललेलो नव्हतं, असं झालेलं आहे. राजकीय राजकीयदृष्ट्या काही खेळ्या करण्याचा त्यांचा काही प्रयत्न असला तर मला माहीत नाही, पण तसं नेचर प्रतीक पाटलांचं नाही की खेळ्या कराव्यात असं. पण का बोलले, कसं बोलले, बोलले नाही तसं त्यांचं म्हणणं आहे, पण बातम्या तर आल्या. या बाबतीमध्ये मला एवढीच माहिती मिळाली की मी कुणाला भेटलेलो नाही, माझ्याकडून ही बाजू जी आहे मी कुणाला भेटलोय आणि काय केलं असं नाही.
मगाशी काका तुम्ही राजकारण सोडीन असं एक वाक्य बोलत होते.
हां, म्हणजे असं आहे की मला विचारलं की ते म्हटलं प्रूव्ह केलं कुणाला मी भेटून तिकीट मागितलंय, मी राजकारण सोडेल म्हटलं ना, म्हणजे काय असं घडलेलंच नाही तर मग आपल्याला करणं तर डर कशाला, असा हा तो विषय आहे. पक्षामध्ये त्यांचं कोण फार गांभीर्यानं घेत नाही, त्यांचं नेचर नाही ते, पण कसं काय म्हटले मला माहीत नाही.
रावते सुद्धा अ, विट्यामध्ये बोलून गेले होते ना तुमच्या बाबतीत.
नाही, रावतेंनी स्टेटमेंट असं केलं की ते भाजपमध्ये रमलेले नाहीत असं मला वाटतंय. असं मी त्यांना मध्ये भेटलो, कधी तुम्हाला मी येऊन भेटलो होतो की मी पक्षात माझं काही काम झालेलं नाही किंवा मी हे झालेलं नाही, तर म्हटलं अहो सहज गेलो माझ्या बोलण्यातनं, आम्हाला जरा काँग्रेस आणि भाजपचे भाजपची आणि शिवसेनेची काही युती नव्हती त्या ह्याच्यात मी बोलून गेलो. पण असा कोणता प्रकार नाही, मी कोणाला भेटलेलो नाही. मला एवढी कामं करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रातनं फार मोठ्या प्रमाणामध्ये उलट मदत दिली जाते, मदत केली जाते, त्यामुळे शंभर टक्के मी भारतीय जनता पार्टीबरोबर आहे.
तुमच्यासमोर लोकसभेला अ, उमेदवार सक्षम कोण आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, असं उमेदवाराला कधी आपल्या प्रतिस्पर्ध्याला आपण कमकुवत समजायचं नाही. शेवटी पक्ष आहेत, ते उभारणाऱ्या माणसांच्याही काही बाजू असतात, राजकारण हा तेवढा निवडणुकीपुरता करण्याचा खेळ असतो, इतर वेळी समाजकारणच करावं लागतं. त्यामुळं
तगडा तगडा उमेदवार असेल असं जयंत पाटलांनी तुम्हाला एक गर्भित इशारा दिला आहे.
नाही, मला काय त्या बाबतीत पुन्हा काही कळलं नाही. काय असं काही तगडा काय, सगळे तगडेच असतात ना, उमेदवार उभारतोय उभारतोय तो,
कोण पण कोण पण असू दे.
त्याच्यातली काही भूमिका नाही. आपल्याला काम करायचं आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे, लोकांच्या.
कुपवाडमधील भगिनी निवेदिता आश्रमशाळेतून तीन युवती बेपत्ता, आश्रमशाळेच्या सुरक्षिततेचे धिंदवडे. सांगली महापालिकेच्या वर्धापन दिनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात अधिकारी कर्मचारी झिंगाट, मात्र पदाधिकाऱ्यांनी फिरवली पाठ. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.